Holi special नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे Gujiya. आपल्याकडे या रेसिपीला करंजी म्हणून ओळखले जाते. तर आपण ही रेसिपी Holi special बनवणार आहोत. तर पाहूया सोप्या पद्धतीने Gujiya कसा बनवायचा ते. जर Mamtas Recipe Marathi या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला वेळ वाया न घालवता Gujiya रेसिपीला सुरुवात करूया. Gujiya हे खव्याचेही बनवतात. आपण इथे बनवणार आहोत अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदा असे तीनही पीठ मिक्स केलेले आहेत आणि हे तुपामध्ये छान भाजून घेऊयात. दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. यामध्ये मिक्सरातून बारीक केलेलं खोबरं किस आणि विलायची पावडर टाकून घेऊ. त्यानंतर बारीक कट केलेला गुळाचा किस टाकून घेऊ. हे मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे, त्यामध्ये बदामचे तुकडे टाकून घेतले. अशा पद्धतीने सारण मिक्स करून घेऊ. याआधी चॅनलवरती करंजीची रेसिपी होती, जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला Gujiya बनवायला सुरुवात करूया. एक छोटी पाती लाटून घेतली, त्याला ग्लासाच्या आकाराचं पाणी लावून घेतलं. दीड चमचे यामध्ये आपण सारण टाकून घेऊयात. पाणी लावल्याने Gujiya चिटकलं जातं, त्यामुळे आपलं सारण बाहेर येत नाही. ग्लासाच्या साहाय्याने छान आकार देऊन घेऊ. त्यानंतर राहिलेल्या पातीला छान आकार देऊन घेऊयात. या पद्धतीने अशा सोप्या पद्धतीने गुजियाला आकार द्यायचा आहे. या आकाराने Gujiya दिसायला सुंदर दिसतो. राहिलेला भाग एकावर एक फोल्ड करायचा आहे, त्याने गुजियाला छान डिझाईन येते. अशा पद्धतीने परत एक बनवून दाखवते. ग्लासापेक्षा मोठी पाती घ्यायची, ग्लासाच्या आकाराने त्याला वरतून पाणी लावून घ्यायचं. दीड चमचा सारण टाकून घेऊ. त्यानंतर एका साईडने ग्लासाच्या फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून Gujiya चिटकल्या जाईल आणि राहिलेल्या पेस्टमध्ये आपल्याला डिझाईन करून घ्यायचे आहे. थोडं पाणी लावून घ्यायचं आणि एकावर एक पीठ असं फोल्ड करायचं, त्याने छान डिझाईन येते. अशा सोप्या पद्धतीने गुजियाला आकार देणार आहोत. पाहू शकता Gujiya आपण Holi special बनवणार आहोत, तर त्यामध्ये रंग भरूया. रंग भरण्याआधी सर्वांना हॅपी होली. Holi special रंगबिरंगी आपण अशी मिठाई बनवणार आहोत, ती म्हणजे Gujiya. आशा करते तुम्हाला ही रंगबिरंगी रेसिपी नक्कीच आवडेल. तर चला आपण गुजियामध्ये रंग भरूयात. गुजियाच्या वरच्या साईडने आपण रंगाचे टिपके देणार आहोत. या पद्धतीने वेगवेगळ्या पाच रंगाचे आपण टिपके देत आहोत. हवं तर तुम्हाला पाहिजे त्या रंगांचे तुम्ही टिपके देऊ शकता.
सर्वप्रथम ग्रीन कलरचे टिपके दिले, त्यानंतर रेड कलरचे, त्यानंतर ऑरेंज कलरचे, त्यानंतर येलो कलरचे, असे वेगवेगळे रंगीत रंगीत आपण टिपके देऊन घेऊ. त्यानंतर ब्ल्यू कलरचे. अशी रंगबिरंगी Gujiya आपली खूप सुंदर दिसतीये. Gujiya ही प्रसादामध्येही वापरू शकता. तर अशा सोप्या पद्धतीने सर्व गुजियाला आपण रंगबिरंगी करून टाकलेलं आहे. पाहू शकता अतिशय सुंदर असं. आता ही Gujiya आपण तळून घेऊ. मध्यम आचेवरती रंगीबिरंगी Gujiya आपण तेलामध्ये सोडूयात आणि दोन ते तीन मिनिटात Gujiya छान तळल्या जाईल. हे जे रंग आपण वापरलेले आहेत हे फूड कलर आहे, यामध्ये कुठलंही केमिकल नाही किंवा तेलामध्ये हे कलर मिक्स होत नाही. पाहू शकता दोन ते तीन मिनिट झालेले आहे. त्यानंतर Gujiya छान तळल्या गेली, लालसर असे झालेले आहेत. आता तेलाच्या बाहेर काढून घेऊयात. वाव, कलरफुल Gujiya खूप सुंदर दिसते. तर ह्या होळीला Gujiya नक्की बनवा. Gujiya तळून झाल्यानंतर आपण हॅपी होलीची पुरी तळून घेऊयात. तर आहे ना सोपं Gujiya, तर या होळीला नक्की बनवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, Gujiya रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. खूप चविष्ट, बाहेरून क्रिस्पी, आतमधून नरम असे झालेले आहेत. तर एकदा नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.